भाजप नेत्या पंकजा मुंडेंवर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या युवकास अटक, परळी पोलिसांच्या केले स्वाधीन. अमोल मिटकरींनी तोंडाला आवर घालावा, तटकरेंनी त्यांना समज द्यावी, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या केलेल्या टीकेवरून प्रवीण दरेकर संतापले. अयोध्येतील राम मंदिर पहिल्याच पावसाने गळती, मुख्य पुजारी म्हणाले, जिथे रामलल्ला विराजमान तिथेच साचले पाणी. मुख्यमंत्री कोण होईल हा निवडणुकीनंतरचा विषय, आगामी काळात काहीही होऊ शकते, विश्वजित कदमांच्या सीएम काँग्रेसच्या दाव्यावर अंबादास दानवेंचा टोला. पालकमंत्रीपदासाठी आमदार सावे, शिरसाट, सत्तारांमध्ये रस्सीखेच, या आठवड्यामध्येच अंतिम निकाल लागण्याची शक्यता. दिवसीय विश्वचषकाचा बदला पूर्ण, भारताने ऑस्ट्रेलियाला हरवले, सुपर 8 सामन्यात कंगारूचा 24 धावांनी पराभव केला. कृषीमंत्री मुंडे यांचा यशस्वी पाठपुरावा, भगवानगडाच्या विकासासाठी वन विभागाकडून 4 हेक्टर जमीन गडाला हस्तांतरित करण्यास केंद्रीय वन विभागाची मान्यता. दोषींवर कठोर कारवाई व्हावी, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, Porsche hit and run car प्रकरणातील मृत्यू मुलांच्या पालकांनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. राज्यात लवकरच राईट टू हेल्थ कायदा आणला जाणार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची माहिती. पंढरपुरात भाजप आमदारांना सुनावलं. बीडमध्ये MBBS कॉलेजची मागणी, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी घेतली केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची दिल्लीत भेट. खासदारांच्या जनसंपर्क कार्यालयाभोवती पोलीस पहारा, महिला काँग्रेसचे आंदोलन, प्रशासनाने पुन्हा सील लावले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोल्हापूर दौरा रद्द, शाश्वत विकास परिषदेला लावणार होते हजेरी. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचीही सरसकट कर्जमाफी करा, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा नाना पटोलेंचा इशारा. शेअर बाजारात मोठी तेजी, सेन्सेक्स 200हून अधिक अंकांनी वाढला, बँकिंग आणि ऑटो शेअर्समध्येही वाढ. येत्या आठवड्यात राज्यात पावसाचा जोर वाढणार, कोकण ऑरेंज तर विदर्भात येलो अलर्ट जारी, मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्राला व्यापला.
महाराष्ट्र सदनातील मुख्यमंत्र्यांचा सूट मिळावा, कंगनाची मागणी. मुख्यमंत्री महोदयांचा कक्ष श्रीमतीजींना मिळत असेल तर काय, संजय राऊत यांची खोचक टीका. नीटमधील दुकानदारी, आपण असे विश्वगुरू होणार, स्वयंघोषित विश्वगुरूलाही जाब द्यावाच लागेल, ठाकरे गटाचा पंतप्रधान मोदींना टोला. जनतेचे प्रश्न पक्षाच्या ईमेलवर पाठवा, सुप्रिया सुळेंचे राज्यभरातील कार्यकर्त्यांना आवाहन. म्हणाल्या, संसदेत प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करणार. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचीही सरसकट कर्जमाफी करा, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा नाना पटोलेंचा इशारा. अफगाणिस्तान T20 विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत सुपर 8मध्ये बांगलादेशचा 8 धावांनी पराभव, ऑस्ट्रेलिया बाहेर.